मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. यातच त्यांनी त्यांचे अधिकृत व्हॉट्सॲप चॅनल सुरू केले आहे. काही दिवसांपूर्वी व्हॉट्सॲपमध्ये काही बदल करण्यात आले. त्यामध्ये आता प्रत्येकाला आपल्या नावाचं चॅनलही सुरू करता येणार आहे. याचा उपयोग जास्तीत जास्त व्यावसायिक व राजकीय नेत्यांना देखील होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांसोबत नेहमी संपर्क राहावा यासाठी आमदार किसन कथोरे यांनी व्हॉट्सॲप चॅनल सुरू केलं असल्याची माहिती दिली आहे.
सध्या प्रत्येक ठिकाणी व्हॉट्सअपचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. सर्वसामान्य जनतेला माझ्याबरोबर व्हॉट्सअपवर सुद्धा संपर्क साधता यावा यासाठी व्हॉट्सअप चॅनल मी आजपासून सुरू करत आहे. आपल्या सगळ्यांना त्याची पूर्ण सविस्तर माहिती मी पाठवलेली आहे. आपण सगळ्यांनी या चॅनलचा उपयोग माझ्या मतदारसंघातले प्रश्न असतील किंवा बाहेरचे प्रश्न असतील, कोणत्याही प्रश्नांच्या बाबतीमध्ये त्याच्याशी संपर्क साधण्यासाठी सगळ्यात चांगलं माध्यम व्हॉट्सअपचं चॅनल हे माझं करू शकेल. आपण सर्वांनी त्याला जनतेपर्यंत पोचवावं अशी मी आपल्याला आग्रही विनंती करतो आणि शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.